शासन वृक्ष संवर्धनासाठी, झाडं लावण्यासाठी एवढं अनुदान खर्च करत आहे आणि आपण खऱ्या अर्थानं सिटी डेव्हलपमेंट करण्यासाठी किंवा सगळ्या सोयी करण्यासाठी वृक्षतोड करतोय. या दोन्हीचा मेळ शासनानं म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकाने घातला पाहिजे. आपली सुधारणाही झाली पाहिजे आणि झाडंही तुटली नाही पाहिजेत. पण जी झाडं लावली गेलेली आहेत, पीडब्ल्यूडी खात्याने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, पाण्याची त्याला सोय केली पाहिजे. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक झाडाला किती उपयोगी पडणार आहे, तर खात्याने आपल्या या वृक्ष वृक्ष संवर्धनासाठी, संगोपनासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न केला पाहिजे, असं सर्वसामान्य नागरिकाला आता नितांत गरज वाटायला लागलेली आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
हे तेरा सर सर तेरा ध्यान किधर है म्हणजे काय काय?
तेरा ध्यान किधर है हे म्हणण्याचा हेतू आहे की यासाठी शासनानं जे खातं निर्माण केलेलं आहे पीडब्ल्यूडी, की झाडांना पाणी घातलं पाहिजे, सगळी स्वच्छता पाहिली पाहिजे, संगोपन केलं पाहिजे. तर ही लोक इकडे पहा, हे खातं एवढं बारकाईनं पाहत नाही. तर त्यांनी सर्व लक्ष आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पाण्याचा ज्यावेळेस तुटवडा आहे, झाडाला ज्यावेळेस गरज आहे नितांत, त्यावेळेस तरी गरज दिली, लक्ष दिलं पाहिजे. म्हणून ते वाक्य आहे पीडब्ल्यूडी ध्यान किधर है, हेच त्यासाठी वाक्य आहे. आता तरी पीडब्ल्यूडी खात्याने जागं झालं पाहिजे आणि याकडे लक्ष दिलं पाहिजे.